विश्वासात घ्यायचं विकासासाठी का मलिद्यासाठी?
हां बरं, मलिदा गँग जी कोण असेल त्यांच्या
हे मलिदा म्हणजे नेमकं काय हो?
मलिदा म्हणजे जे कोणी त्यांच्याकडं ठेकेदारी करत असतील, कोणी त्यांच्याकडनं काम करून घेत असतील किंवा त्यांच्याकडनं अनेक प्रकारच्या गोष्टींना ते प्रोत्साहन करतात आणि आपला लाभाच्या गोष्टी ते देत आहेत.
लाभ,
तो लाभ आम्ही नाही घेतला कधी. आमच्यासारख्या सिंगल पंचवीस वर्ष मी त्यांच्याकडं काम केलंय, आम्ही खूप हाणामाऱ्या त्यांच्यासाठी खूप केल्यात. सतरा मला पद मिळेल तर आम्ही त्या पदाचा राजीनामा त्यांनी सांगितल्या क्षणी दिलेला आहे.
पदं पण मिळाली ना,
पद आम्हाला जी दिली ना, आमच्या गावानी ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये सामान्य कार्यकर्ता उभा राहतो, तो त्याच्या हिमतीवर निवडून येत असतो, तो त्याचा लढत असतो. निवडून आल्यानंतर हे बोलावतात, पण तू उभा राहा, तू पॅनल तयार कर, अमकं कर तमकं कर, ही त्यांची कधी हे नसते. तो निवडून आल्यानंतर तो आपल्या पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलून घेऊन त्याचा सन्मान मान मान सन्मान केला जातो. मग तशी परिस्थिती आता तुम्ही पद आली म्हण पद दिली म्हणून बोलतोय. माझ्या गावाने मला मोठं केलं, गावाने मोठं केल्यानंतर यांना वाटलं योग्य कार्यकर्ता आहे, योग्य कार्यकर्त्याला बरोबर घेऊन मला शरद बँकेवर नेलं. परंतु त्यावेळेसही असंच झालं, सांगतो तुम्हाला आता
चर्चा खरी खरी होणार.
हा चर्चा खरी खरी होणार. त्यावेळेस अशी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली. मी सुद्धा त्या निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी माझी मुलाखत पुणे या ठिकाणी घेतली. मुलाखत घेतल्यानंतर मी एकटाच मुलाखतीला. आता तुम्ही काय म्हणाले का पक्षाचं इथिक्स असतात, प्रोग्राम असतात, ते अटेंड करावं लागतात, त्यासाठी जावं लागतं, पक्षाच्या मिटिंग घ्यावं लाग घेतल्यानंतर आपण हजर राहावं लागतं, आपली इच्छा प्रगट करावं लागते. मग ती इच्छा प्रकट मी स्वतः पुण्यामध्ये अजितदादांच्या समोर, अजितदादांनी माझी मुलाखत घेतली, म्हणले ठीक आहे, योग्य वेळी आम्ही तुम्हाला कळवू, परंतु तुमचं काम चालू ठेवा. मी पंधरा दिवस पंचवीस दिवस मतदारसंघातला माणूस आणि माणूस वळसे पाटलांच्या घरी घेऊन, गाडी घेऊन, माझी गाडी भरून घेऊन जायचा. व साहेब, ही गिरवलीची माणसं, ही चिंचवलीची माणसं, ही तळेकरवाडीची माणसं, ही तुमची घोडेगावची माणसं. परंतु शेवटी क्षणी माझी मुलाखत होऊन काय जाऊन आदरणीय बिडियांना काळे माझे आमदार आमच्या घोडेगावचे सुपुत्र होते. ते शेवटी मला बोलवण्यात आलं का बाबा आपण त्या पात्रतेचे तेवढे नाही आहात, त्यामुळं तुम्ही आपलं गप बसा. आता आम्ही म्हणलं ठीक आहे.
कोणी सांगितलं?
आता कायच्याला नाव घेऊन ये,
चर्चा खरी खरी होणार.
आता मी आपण कोणाच्याबद्दल बोलतोय?
वळसे साहेबांनी.
मग मला सांगण्यात आलं बा आपण त्या पात्रतेचे नाही आहोत. मग मी म्हटलं हरकत नाही, मी काय उमेदवारीला मग आदरणीय बिडे अण्णांचे चरण दिलीप भाऊ काळे यांना ते उमेदवारी मिळाली. आम्ही पण भीमाशंकराची शपथ घेऊन सांगतो, आम्ही कधी चुकीचं काम केलं नाही. आणि त्यावेळेस कैलासभाऊ काळे त्या ठिकाणी निवडून आले. यांनी एका कार्यक्रमात मला सहज सांगितलं, बा मी तुमच्या जागी असतो तर राजीनामा देऊन मोकळा झाला असतो, मी तुमच्या जागी असतो तर राजीनामा देऊन मोकळा झाला असतो. मला तो टोमणा मारण्यात आला, मला हिनवण्यात आलं लोकांमध्ये. ठीक आहे, कार्यकर्ता हा तुमच्यासाठी अहोरात्र आमच्या व बी कारखान्याच्या स्वाभाविकाने कार्यकर्ता असतो.
स्वाभिमानी कार्यकर्ता असतो,
सतरा अठरा केसेस आमच्यावर आबासाहेब काळे यांनी केल्या होत्या, रामशेठ काळे माझ्यावर विघ्नहर कारखान्याचं तुमच्या तालुक्याचं आमच्या तालुक्याचं द्वंद्व पेटलं होतं, द्वंद्व.
विघ्नहर कारखाना, ऊस पळवा पळवी, पण आता दोघे एक झाले.
अहो आता काय त्या गोष्टीचं न बोललेलं बरं. अनेक गोष्टी आहेत वाणी साहेब, भविष्यामध्ये त्या सगळ्या आता निघतील. कारण का कार्यकर्त्यांनी सुद्धा अन्यायाखाली किती दिवस जप जगायचं आणि किती दिवस अन्याय सहन करायचा ही सुद्धा प्रत्येकाची कॅपॅसिटी असतेच ना. मग त्या निवडणुकीमध्ये मला सांगितलं, मी बी मानाप्रमाणे आपला राजीनामा आदरणीय देवेंद्र शेठ शाह यांच्याकडे पाठवला, फोन करून सांगितलं माझा राजीनामा मंजूर करून घ्या. त्याच्यानंतर पाच वर्ष मी पाच वर्षामध्ये मी आपला हरकत नाही, माझ्या गावचं सरपंच म्हणून माझ्याकडे होतं, मी गावचं काम केलं, परंतु यांच्या संपर्कात काय मी गेलो नाही. पुन्हा आमच्या ग्रामपंचायतची निवडणूक लागली, मी त्यात पराभूत झालो, अख्खा पॅनल माझा आला आणि मी पॅनल प्रमुख पडलो. तर राजकारणामध्ये तुम्हाला गमती जमती सर्व माहिती आहे. घोडेगावच्या राजकारणात डावपेच, घोडेगावच्या राजकारणात काम करायचे.
डावपेच.
ज्या घोडेगावच्या नेते मंडळींनी आमच्या पूर्वीच्या खूप सुजान आणि सु हुशार आणि मुत्सदी लोक होते हो, कुठं थांबायचं कुठं नाही थांबायचं हे त्यांना कळत होतं आणि घोडेगावच्या विकासासाठी ते सातत्याने काम करत होते. मग बिडियांना असतील, दत्तू पाटील असतील, दामराजा असतील किंवा दत्तात्रय आबा असतील, ही लोक आम आम्ही जवळून पाहिलेले त्यांचं राजकारण एकामेकाच्या अंगावरती धावून जायचे, परंतु त्याच ठिकाणी एकामेकाच्या अंगावर तंबाखूचा बाटवा फेकून लगेच त्यांचं समेट बिघाडायचं. हे सुसंस्कृत राजकारणाची पायमल्ली होती, परंतु आता ती पायमल्ली राहिलेली नाही आहे. आता कसा देवीदास दरेकरचा काटा काढता येईल ह्या भाषेकडंच नेते मंडळीच जर जात असतील तर मग तो माझा काटा काढून टाकला आणि देवीदास दरेकरला पक्षातून पायउतार करण्यात आलेला आहे. अशा प्रकारच्या नंतर त्यांच्याच मलिदा गँगनी किंवा लाभार्थ्यांनी हे आमच्या नावाची अफवा केली, ते मनाला दुःख झालं. ज्यांच्यासाठी आपण लढलो, ज्यांच्यासाठी आपण केलं, त्यांनीच जर आपल्याबाबत जर असं केलं असेल तर त्यांच्याबरोबर राहणं अयोग्य का अयोग्य हे तुम्हाला बी समजतंय. तदनंतर मी शिवसेनेमध्ये गेलो. आदरणीय उद्धव साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला. शिवसैनिकांनी अतोनात माझ्यावरती प्रेम केलं. दोन महिन्यामध्ये मला एवढ्या उंचीवर नेऊन ठेवलं का मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिलं. परंतु जनतेच्या दरबारामध्ये काम करत असताना जिल्हा परिषदमध्ये मला पक्षाने गटनेते म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यामध्ये मी तुम्हाला सर्व माहिती आहे.
जी आशाताई बुचकेंची हकालपट्टी झाल्यावर तुम्हाला संधी मिळाली, त्यातही डावपेच झाले.
आशाताई बुचकेंची हकालपट्टी झाल्यानंतर एखाद्याचा पाय उतार झाल्यानंतर पक्ष काही पद मोकळं ठेवत नाही ना हो. देवीदास दरेकर नाही तर खेडचा झाला असता, खेडचा नाही तर राजगुरुनगर शिरूरचा झाला असता, बारामतीचा कोणी आमचा सदस्य असता तर पुरंदरचे आमचे सदस्य होते, सगळे कॅपेबलच होते. परंतु सभागृहामध्ये कोण आक्रमकपणे मांडतंय आपल्या पक्षाची बाजू, यात सुद्धा पक्ष न्यायनिवाडा करत असतो ना.
शिवाजीराव आढळरावांची शिष्टाई कामाला आली त्यावेळी
पहा, ज्या नेत्याबरोबर आपण काम करत असतो सामान्य कार्यकर्त्यासाठी शिष्टाई त्यांना ती करावंच लागणार.
कार्यकर्त्यासाठी.
कार्यकर्त्यासाठी शिष्टाई करावंच लागते हो. कार्यकर्ता कसा आपल्या मागे राहणार? जर आता पवार साहेब म्हणले असते ना बा मी फार मोठा नेता, भारत देशाच्या राजकारणामध्ये मी नेता झाले, पण आजही पवार साहेबांची मुत्सद्देगिरी पहा, एखादा आमदार पडला किंवा तो राजकारणात पडलेला असताना त्याच्या घरी पुन्हा पाच वर्ष जातात, त्याला तेवढंच बळ देतात, त्याच्या पंखाला पुन्हा बळ देतात. ही पवार साहेबांची नीती आज बऱ्यापैकी आमच्या शिंदे साहेबांमध्ये आम्ही पाहतोय. आम्ही शिंदे साहेबांबरोबर काम करत असताना शिंदे साहेब एवढं बळ देत आहेत की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आता तुम्ही पाहिलं जिल्हा प्रमुख केलंय, जिल्हा प्रमुख करत असताना साहेबांना ज्या ज्यावेळी भेटण्याचा योग येतो, काम करत राहा, ऑटोमॅटिक भगवंताच्या घरामध्ये आपल्याला न्याय मिळतो. हा माझ्या शिवसेनेमध्ये शिवसैनिकाला सामान्याला न्याय मिळेल ह्या हेतूने आम्ही शिंदे साहेबांबरोबर काम करतोय. राहिला प्रश्न आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये तुम्ही म्हणाल्याप्रमाणे ज्या ज्या वेळेस आंबेगाव तालुक्यामध्ये अशी काही गोष्ट येते, विधानसभेची निवडणूक सोडली की बाकी सगळ्या निवडणुकांमध्ये विरोध बाकीच्या पक्षातील लोकांना दाबलं जातं, त्यामुळे ही युती झालेली आहे.
आता तुमच्या युतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, अजून कोण कोण?
ओके. आणि आमचा धनुष्यबाण.
तुम्ही तर आहेच आहे, काँग्रेस वगैरे सोबत घे ना.
काँग्रेसवाल्यांना आमचा दरवाजा खुला आहे. ते आजही काँग्रेसवाल्यांना इथं काय स्थान आहे हे काँग्रेसवाल्यांना पण माहिती आहे. त्यांना आमचा दरवाजा खुला आहे. ते जर उद्या आले तर आम्हाला म्हणाले ब या ठिकाणी आमचा हा उमेदवार द्या, हा आमचा सक्षमपणे निवडून येईल, आम्ही त्याचा सर्वे करू. आत्ता पण आम्ही तुम्हाला सांगतो, आमची जरी युती झाली असली तरी आम्ही सर्वे करणार आहोत. जो सक्षम ज्या ठिकाणी निवडून येईल त्याला ती जागा सोडली जाईल. उद्या देवीदास दरेकरच्या जा आता माझा मतदारसंघ घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गट महिला राखीव झाला. माझ्या पत्नीला पक्षाने सांगितलंय तुम्ही तुमच्या पत्नीला उभं करायचं, पण मी पक्षाला सांगितलं माझ्यापेक्षा एखादी सर्वस उमेदवार असेल तर तुम्ही त्याचा पण विचार करू शकता. पक्षाची हानी होता कामा नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.